आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीवरील ध्वजारोहण नगर परिषदेचे मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. हुतात्मा स्मारक येथील ध्वजारोहण स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. महात्मा गांधी चौकातील ध्वजारोहण नगर परिषदेचे कर निरीक्षक निषाद सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे लेखापाल निलेश बोरसे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. नगर परिषदेचे समुदाय संघटक अजय पवार यांच्या हस्ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. नगर परिषदेचे वरिष्ठ लिपिक दीपक सोनवणे यांच्या हस्ते हुतात्मा स्मारकास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. स्वच्छता नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक दिनेश कचवे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलंय. नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी अहिल्याबाई नंदाळे यांच्या हस्ते भगवान गौतम बुद्ध पुतळ्याचं पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. नगर परिषदेचे स्वच्छता कर्मचारी प्रभाकर गायकवाड यांच्या हस्ते डॉक्टर बाळकृष्ण भुतेकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. नगर परिषदेचे वरिष्ठ लिपिक धनंजय भदाणे यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलंय. नगर परिषदेचे ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. नगर परिषदेच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. यावेळी सर्व विभाग प्रमुख कर्मचारी यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरातून पायी रॅली काढण्यात आली. यावेळी सर्व विभाग प्रमुख कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.